सद्गुरु साईनाथ महाराज की, युवा शिर्डी ग्रामस्थाचा जय भवानी.
ध्यानावानदेवादेवो वाद्यं समर्पयामि। एतावानस्य महिमा कुलदेवं चैव मधुच्च शर्कराविदं पञ्चामृतं मयानीतं स्नानार्थं प्रदुप्रियतां। दर्शनमात्रे मान स्मरणे मात्रे मान जागृती।
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्सवामध्ये शिवजयंती साजरी केली जात आहे. त्यानिमित्ताने उपस्थित असलेले सगळेच मान्यवर, युवा ग्रामस्थांचे सगळेच पदाधिकारी यांचं मनापासून स्वागत करतो. युवा शिर्डी ग्रामस्थांनी एक 5-6 दिवसापूर्वी IPLच्या धर्तीवर क्रिकेट टुर्नामेंट भरवल्या होत्या. त्या उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल त्यांचं मनापासून आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा.
हा देश झालेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आपल्याला सर्वांना चालायचं आहे. या ज्या युवा ग्रामस्थांनी विविध कार्यक्रम दरवर्षी घेत असतात.
छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती हा युवकांच्याच नाही तर प्रत्येकाच्या एक उत्साहाचा आणि प्रत्येकाला प्रेरणा देणारा असा हा दिवस आहे. आपल्या शिर्डीमध्ये विशेषतः युवकांमध्ये मी गेले अनेक वर्ष बघतोय की अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी असतं आणि शिवाजी महाराजांना स्मरून आपण अनेक विधायक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो.
महाराज गणपती गजेश्वपती भूपती प्रजापती स्वतंत्र श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत.
मोफत मोफत मोफत. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत. नाव नोंदणीकरिता संपर्क 8055855445 तसेच 7030035445. सौजन्य अयोध्या हॉस्पिटल, ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital building, Pimpalwadi road, Shirdi.